या ठिकाणी Bhartiya Navnirman लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सन सन्माननीय नामदार आणि महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री,
हो नाही.
आमच्या सर्वांचे लाडके आदरणीय P S G Motewad Motewad साहेब यांनी माझ्या घरी येऊन भेट देऊन माझा सत्कार केल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक मी हार्दिक अभिनंदन करतो आणि माझ्या पूर्ण परिवारातर्फे त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो की आपण जास्तीत जास्त समाजामध्ये असं छानसं कार्य तुमचं पहिले तर चाललेलंच आहे, पण हेतून पुढेही तुमचं कार्य चांगलं चालावं.
धन्यवाद.
आणि मी आपलं साहेब तुम्हाला मी शब्द देतो या ठिकाणी की जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहेपर्यंत तोपर्यंत तुम्हाला मी कधी विसरणार नाही आणि तुमच्या मी पाठीशी ठामपणे राहीन. मी या ठिकाणी मी तुम्हाला नम्रपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कारण की आपलं कार्य जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकं पाहतात.
धन्यवाद.
काही लोक टीका करत असतील, करू द्या, टीका करणारा पाहिजेच.
बरोबर.
टीका नाही केली तर माणूस पुढे जात नाही. काही टीका माझ्यावरती पण होते आणि तुमच्यावरती होणं हे काही मोठी गोष्ट नाही आहे.
बरोबर.
जो माणूस चांगलं काम करतो त्याच्यावरतीच लोक टीका करणारे असतात आणि टीका केल्याशिवाय माणूस पुढे जात नाही. आणि आपण लोकांना काय वाटतं हे पाहण्यापेक्षा आपण काय करतोय ह्याच्याकडं आपण चांगल्या पद्धतीने ध्यान द्यावं आणि आपण असंच पुढं जावं, असेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय अल्लाह.
धन्यवाद.